गाडीचं टोपान सुद्धा मी अक्षरशः काढले. इथे एक जण बसलाय रथात, सिरीजच्या बाटलीनं हात धुतोय ह्यो. पण ही पळीनं सोदण्यानं गडी वा वा हे करतोय, हलवतोय. आपण कष्टानंतर यांना गाडी चालवायला दिलेलं आहे.
स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ,
महाराज
समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
तुम्ही बघू शकताय इथं आपण कष्टानंतर यांना गाडी चालवायला दिलेलं आहे. काय
20 रुपये, 20 रुपये देऊन
लायकी गाडीची 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये तिकीट काढून गाडी चालवायला दिलेली आहे.
20 रुपये, 20 रुपये गाडी.
घाटावर
20 रुपयाच्या आमिषाला बळी पडलेला आहे स्वामी.
एवढा वेळ झाला आपला स्वाभिमान, एवढा वेळ झाला आपला स्वाभिमान विकला नव्हता, पण 20 रुपये हे नोट बघून स्वाभिमान विकलेला आहे. तुम्ही बघायला गेला तर इथं अफाट कष्टानंतर एकटंच पोरग ज्यानं सगळं जेवणाचं नियोजन केलंय, त्यामुळे एकटंच बघा धुरांड्यात काळ पडलं अक्षरशः पोरग आमचं. पण ही पळीनं सोदण्यानं गडी वा वा हे करतोय, हलवतोय.
अहो नाही, आता पै गावली, काय करायचं?
2480 होते.
हा.
15 डिस्काउंट लावलाय.
हा.
2107 रुपये होते.
हा हा.
असा व्यावसायिक पाहिजे. इथं एवढ्या लांब आलाय तर एकटा कोपऱ्यात गेलाय, कॅमेरा चालू आहे, ती कॅमेऱ्यात बघतोय कस्टमर किती आहे आणि वरनं फोन चालू आहे, डील कितीला फायनल करायची. आणि इथं एक यशराज बाबा नावाचा हत्यार बसलंय बघा. ह्याचा काय विषय आहे, ह्याच्या 7 गाड्या एका कंपनीत चालू आहे, त्याला महिन्याला नाही म्हणलं तर 3-4 लाख रुपये येते ती. आणि ह्यो इथं जाळ घालायचं नाटक नुसतं करतोय. मग सगळ्यात फकीरचंद फक्त यात आम्हीच वाटायला लागलोय. असं मोबाईल घेऊन व्हिडिओ करायचा याशिवाय आमच्या आयुष्यात काय राहिलेलं नाही. ह्यो पहिलवान तर डबल महाराष्ट्र चॅम्पियन आहे.
तुला मोबाईल माझा पाहिजे तुला. ड्रायव्हरचं बोलणं ऐकत, ड्रायव्हरचं बोलणं ऐकायचं तुला.
ड्रायव्हरचं बोलणं काय आता यशराज, काय बोलू तुला सांग. ह्यो इकडे एक व्यावसायिक, इकडे एक व्यावसायिक आणि ह्यो एक फकीरचंद व्यावसायिक.
ड्रायव्हरला पण
बघा आता काय, तुम्ही समाजाने लक्ष द्या, आपलं चॅनल मोनेटाईज करा, मला पैसे उद्या भरपूर एकदम.
ड्रायव्हरला ड्रायव्हरला आमच्या घे किती जरा आवाज ऐकू की हिंदी मधला. कारण भाजल सुन्या. ए टाकायच नाही, टाकायच नाही ती. जरा दाखवतो सम्राट.
म्हणजे जरा मग
टाक टाक टाक, आहे सांगतो, टाक.
त्यात.
अरे पेटणार नाही, पेटणार नाही.
ये त्यासनी चपात्या बी घेऊन यायला लावू की सांगितलेच का यशराज? म्हणजे परत आपल्याला जायला लागायचं नाही. येतं मोबाईल मध्ये मेमरी 512 GB असल्या कधी व्हिडिओ करू. संसाराला माणूस लागल्यावर असं दूर मारते. आता यशराज बघा त्यांच्या ड्रायव्हरांना फोन लावणार आहे.
फोन लावा.
त्याची हालत त्याला दाखवायची आहे की मी किती काय म्हणजे माझं किती हॅरेसमेंट होते हे त्याला सिद्ध करायचं आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवायचं आहे.
ड्रायव्हरला फोन लावलाय कुठल्या तर हॅलो हॅलो, अरे लावडा थांब की तुम्ही नको तो वाला.
हॅलो
शिव्या कशा तुझ्या आईच्या
हॅलो हॅलो हॅलो, का हो? अरे वो करवा लिया कि नहीं कांच का आगे का?
कहाँ कांच का काम हुआ?
अरे उसको कल मालिक को लेके करवा दो ना. कल कुछ कुछ भी हो कल करवा दो ना, तो पानी ज्यादा आ रहा है अंदर गाड़ी में. कांच का क्लियर करवा दो, साहब चिल्ला रहे.
माज म्हणते त्याला ऑक्सिरीजच्या बाटलीने हात धुतोय ह्यो.
दुकान कुठं आहे माहित नाही तुला?
कस्टमर झालाय ना आज पगड, त्यामुळे वाढल्या.
अरे बघत बसलेला मग तर
अरे इथं मागाशी बघत बसले. आता जेवण मस्त पैकी झालेलं आहे. इथं बेबी पण म्हणते मला कधी वाढते ती. बेबीला काय पहिलवान आमचा काय ठेवणार झाला तिला. जेवण बिवण झालंय बघा खतरनाक मध्ये.
सगळ्यांनी आता आम्ही ताट लावून घेतलेले आहेत, चपाती बिपाती वाढून घेतलेले आहे.
वडकामध्ये चिकन शिजलंय. 5 जणांत 2 कोंबड्या आणल्या आहेत, पण त्यातली मगा जर निम्मी कोंबड्या आम्ही टेस्ट टेस्ट करत संपवले.
आम्ही काय घरनं आले नव्हते, मग पार्सल मागवलेली चपाती. जेवण बिवण करून सगळं वाढून घेतलेलं आणि आता वळीने सगळी बसलेलं आहे जेवायला. आता जेवायला चालू करायचं आहे. प्रत्येकाचं कुणाचं काय रिक्वायरमेंट बघायचं चालले इथं. कुणाला मटण पाहिजे, कुणाला भाकरी चपाती.
जेवण आता झालेलं आहे.
10 मिनिटं थांबा, मला आवडते, मी पण येणार आहे.
बाबीला घ्यायची का?
सम्राट बायानं इथं गर्दी, आपलं सम्राट बायांचं डेअरी बघा 3.5 इंचानं बाहेर आलेले आहे.
बाबीला घे, आमची डेअरी काहीतरी घे
असलं
आणि यशराज एवढा खुश आहे की काय बायको वाट बघायला लागल्या घरी.
तुझ्या आईचा दाना. बायको वाट बघायला लागल्या.
त्यामुळे माणसं कशी घर पावलं सगळी घराकडे वळतील. जेपीच्या बी 2-4 बायका आहेत त्यातल्या, आता कुठली वाट बघत्या काय माहिती.
ते काय येत नाही मला पण माहिती.
हे आता सगळं आवरून झालेलं आहे. इथं गाड्या बिड्या घालते आता सगळं. इथं आता टोप धुणार आहे सम्राट भैया. यशराज निघाला थाट्या धुवायला, डब्यात तेवढं खाल्लेलं ते धुवायला निघाला. हे बघा शर्टला अंगाला पुसतोय. कसा आहे दिन सबके आते. अबे जेपी आप्पाच्या मार्गदर्शनाखाली.
ए सगळी पाय दाखवायला. एक मिनिट.
हो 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 आप्पा.
माझ्या आला
केकेंच्या अध्यक्षतेखाली 2 कोंबड्या डीपी जैन कंपनीच्या, <laughs> डीपी जैन कंपनीच्या 2 कोंबड्या कापलेल्या आहेत.
आणि त्या पण शिजल्या नव्हत्या, पण काय शिजल्या नव्हत्या बाबा.
शिजले
आई शपथचीच आहे ना, तुझ्या
माझ्या ह्याच्यात सगळे शिजलेलं आलेलं.
माझ्यात बी आल्या शिजलेलं.
आलत माझ्या शिजल्या
ह्याला एकट्याला झालं, मला बी शिजलेलं आलतं.
आहे का नाही? काय हडकत काय मांस आहे ना म्हणलं.
आता सगळेजण आम्ही घरी जाणार आहे. आणि रविवारी सम्राटबाईंनी शब्द दिलेला आहे, एक कौला चिकन, कौलारू चिकन बिर्याणी, पर चिकन सुक्का, चिकन करी, चिकन पांढरा रस्सा, chicken green chicken, green chicken भावा दे त्याच्या आजच्या जोरात ग्रीन चिकन.
Green chicken, green chicken.
यशराज बाबांची गाडी इथं लावल्या पंपाव. इथं मामा सुद्धा ही वाट बघते ती, काय डिझेल टाकाय कोण पैसेच काढना. ह्यो बसलाय पुरींच्या बरोबर चॅटिंग करत इथं.
असले सर.
गाडी आहे आमच्याकडे.
इथं सगळीजण बसलोय. सम्राट भाई तर इथं बघा झोपलेतच. ए पिल्ल्या, पैलवान बसलाय, यशराज बाबा बसलाय.
पण ए झोपली कशासाठी सांगायला लागते.
झोपलाय ह्याच्यासाठी की गाडीचं टोपान सुद्धा मी अक्षरशः काढले. एवढ्या लांब ड्रायव्हरकीचा धंदा करत इथपर्यंत आलोय. हे त्याला कोण टाकणार ह्याच्यावर भांडणं चालली.
गाडी कुणाची आहे ती पण सांग.
गाडी यशराज बाबांची. हे आप्पा तर आमचं बसते चॅटिंग करत वहिनींच्या बरोबर.
काय घेतलं मला पण माहित.
इथं चाललंय काय, आपल्याकडे नाही त्याला टाकाय पैसे. इथे बसलाय, इथे एक जण बसलाय रथात. शिवशाही रथ बोंगाळे बंधू कोळे. हे बसलाय रथात आणि म्हणायला लागला फोटो काढा. आणि शाल श्रीफळ देऊन यांचं बघा सत्कार करण्यात आलेला इथे. काय हा तुमचं काय आहे ना आपलं शिवशाही रथ बोंगाळे बंधू कोळे. कोळ्याचा आहे बघा भाऊ, यांचा रथ खतरनाक आहे बघा, विषय रथ आहे. आपल्या इथं कोणाच्या कार्यक्रमाला पाहिजे असला तर हे रथ बुक करा. एकदम दिसतोय पण रिच.
आधीच यशराजला खूप दिसत असल्यामुळे त्याने रात्रीचा गॉगल परिधान केलेला आहे.
नंबर पण इथं आहे बघा.
आणि सगळी ट्रिप आता पूर्ण झालेली आहे आणि घरचा रस्ता धरलेला आहे सगळ्यांनी.
हे काय दोन नंबर आहेत ती.
आता आपापल्या घरी सगळी पांगाचे नियोजन आहेत.
या नंबर मधला कुठला पण फोन करा. वरचा आहे बघा, हे खालचं दोन दिसतात ते 9764404202.
आता भेटू आपण परत नियोजन केल्यानंतर नक्कीच. आपल्या चॅनलला तुम्ही नक्की फॉलो करा, लाईक करा, शेअर करत जावा आणि सबस्क्राईब नक्की करा.